Anil देशमुखांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केलेला आहे. फडणवीस यांच्या सांगण्यावरून परमबीर सिंहनं आपल्यावर आरोप केले होते असा दावा देशमुखांनी केलाय. फडणवीस आणि परमबीर यांच्यामध्ये डील झाली होती असा आरोपही देशमुखांनी केलाय. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये पुन्हा जुंपली. फडणवीस परमबीर यांच्यात डील झाली होती. Anil देशमुखांच्या दाव्याने खळबळ. राज्याच्या राजकारणात 100 कोटी वसुली प्रकरणाच्या वादाचा नवा अंक सुरू झालाय. चांदीवाल आयोग सार्वजनिक करण्याच्या मागणीनंतर आता Anil देशमुखांनी नवा बॉम्ब टाकलाय. Devendra Fadnavis आणि परमबीर सिंग यांच्यात डील झाली होती आणि त्यानुसारच परमबीर सिंग यांनी माझ्यावर आरोप केले असं म्हणत देशमुखांनी पुन्हा फडणवीसांवर निशाणा साधलाय. यापुढे जात अंबानींच्या घराबाहेरील स्फोटक प्रकरणावरूनही परमबीर आणि फडणवीसांमध्ये संवाद झाल्याचा दावा देशमुखांनी केलाय.
त्यावेळेस परमवीर सिंग आणि Devendra Fadnavis यांना त्यांचं बोलणं झालं. परमवीर सिंग त्यांना शरण गेले की मला कोणत्या पद्धतीने मला अटक करू नका, मला अटक झाली नाही पाहिजे. आणि परमवीर सिंग त्यांना शरण गेले आणि Devendra Fadnavis नी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला परमवीर, आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले Anil Deshmukh वर आरोप लावा. अशा पद्धतीने त्या परमवीर सिंग आणि Devendra Fadnavis चं डील झालं होतं आणि म्हणून परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप लावले.
देशमुखांच्या या आरोपांवर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मात्र फारसं बोलणं टाळत मोजक्याच शब्दात प्रतिक्रिया दिली.
Anil Deshmukh ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे अंबानी के घर के सामने बॉम्ब रखने में।
डील झाली होती असा आरोप केला Anil.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
Devendra Fadnavis यांच्या वक्तव्याकडे फार गांभीर्यानं सध्या maharashtra पाहत नाही, अजिबात पाहत नाही. Anil Deshmukh यांनी जो खुलासा केलेला आहे आणि त्या खुलाशावर उत्तर देण्यासाठी ज्या फडणवीसांना तुरुंगातल्या एका गुन्हेगाराची मदत लागते प्रवक्ता म्हणून, त्याला अशा लोकांची मदत घ्यावी लागते त्यांना. त्याच्यातच ते चक्रव्यूहात किती अडकले आहेत ते स्पष्ट दिसत आहे.
गेल्या काही दिवसांपासून माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. चांदीवाल अहवालावरून सुरू झालेली खडाजंगी आता थेट परमबीर सिंग यांच्यापर्यंत येऊन ठेपली आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना जुन्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा राजकारण पेटलंय. दिल्लीवरून उर्वशी खोनासह अमर काणे, Zee 24 तास, Nagpur.